अशोक सराफ हा स्टार होता अगदी टॉपचा एकदम. आणि आम्ही हमीदाबाईची कोठी करत होतो त्यावेळी अशोक सराफला 250 रुपये मिळायचे मला वाटतं आणि मला 50 रुपये एका शोचे. आणि मधल्या वेळात प्रयोग झाल्यानंतर आम्ही पत्ते खेळायचो आणि मुद्दाम अशोक 10-15 रुपये हरायचा माझ्याकडे. तर मला कळायचं तो मुद्दाम हारतोय, पण ती गरजही होती, त्यामुळे मी घ्यायचो. पण अशोकने अशी खूप मदत केली. गणपतीला पैसे नसताना एक दिवस सकाळी 6ला फिल्म सिटीमध्ये कुठेतरी चालला होता. ए नाण्या, मी झोपलेलो होतो, काय हा चेक घे, बँकेत 15,000 आहेत. आता त्यावेळेच्या 15,000, हे 70sचं म्हणतोय, 15,000 आहेत, तुला पाहिजे तेवढी अमाऊंट घाल. आणि मी काहीतरी 3,000 रुपये काढले त्यातले. त्याच्यानंतर खूप वर्ष देता नाही आले. मग सावित्री नावाचा सिनेमा आम्ही करत होतो, कुलदीप पवार, अशोक, मी, रंजना. त्यावेळी मला एकदम पैसे मिळाले, तर मी त्याच्याकडे पैसे घेऊन गेलो. म्हटलं अशोक हे पैसे. काय पाटेकर पैसेवाले झाले. म्हटलं अरे अशोक, पैसेच परत करतोय, वेळ परत नाही करू शकत. त्यामुळे
पण त्या दोघांची एक फार स्पेशल गोष्ट आहे हं, अशोकजींची आणि नाना सरांची. ते दोघंही कुठेही शूटिंग करू देत, एकमेकांच्या प्रयोगाला चुकून भेटले तर नाना सर न बोलता जाऊन अशोकजींना मसाज, मालिश करतात. आणि अशोकजी बिदागी देतात त्यांना.
मला मी त्याचे.